नमस्कार मित्रांनो, तर तुमचंही बजेट पंधरा ते वीस हजारमध्ये आणि तुम्हाला मोबाईल घ्यायचा आहे, तर तुम्ही बरोबर व्हिडिओ आलात. हो मित्रांनो, तर काय होतं, आपण मोबाईल घेताना बऱ्याच गोष्टी बघत नाही, आपल्याला दुकानदार मूर्ख बनवतात. तर पहिला आहे टेक्नोचा Pova Curve five G. Basically हा फोन कोणासाठी आहे की बाबा ज्यांना कर्व डिस्प्ले चालवायला आवडतो. हा कर्व डिस्प्ले कसं म्हणजे काही लोकांना कर्व डिस्प्ले आवडतो पण काहींना नाही आवडत, तर त्यांच्यासाठी हा चांगला फोन आहे या रेंजमध्ये. तर ह्या तुम्हाला सोळा म्हणजे सोळा सतरा हजाराच्या आसपासच मिळून जाईल. तर याच्यामध्ये तुम्हाला बघायला गेलं तर Dimensity seventy three hundred ultimate या प्रोसेसरवर येतो. याच्यामध्ये तुम्हाला कॅमेरा चौसष्ट मेगापिक्सलचा बघायला भेटतो, बॅटरी साडेपाच हजार मिली एम्पियरची आणि पंचेचाळीस वॉटचा चार्जर सुद्धा तुम्हाला बॉक्समध्ये मिळून जातो. तर हा चांगला फोन आहे. तर मित्रांनो, पुढचा फोन आहे Poco X seven five G. Poco basically म्हणजे परफॉर्मन्सला टार्गेट करतं आणि परफॉर्मन्स सुद्धा या फोनचा चांगला असतो. तर यामध्ये तुम्हाला Dimensity seventy three hundred ultra हे प्रोसेसर मिळतं. ह्याच मोबाईलमध्ये वन पॉईंट फाईव्ह के रेझोल्युशनवाला डिस्प्ले मिळतो, ॲमोलेड डिस्प्ले. आणि याच्यात बघायला गेलं तर साडेपाच हजार मिली एम्पियरची बॅटरी, पंचेचाळीस वॉटचा चार्जर आणि कॅमेरा सेटअप आहे fifty plus eight plus two मेगापिक्सलचा आणि सेल्फी तुम्हाला वीस मेगापिक्सलची बघायला भेटते. आणि याच्यात तुम्हाला डिस्प्लेला गोरिल्ला ग्लास विक्टस टूचं प्रोटेक्शन मिळतं आणि I P sixty nine certified आहे, त्याच्यामुळे हा फोन घ्यायला पण काय प्रॉब्लेम. मित्रांनो, पुढचा फोन आहे इन्फिनिक्स कडून येतो जी टी थर्टी. हा फोन सुद्धा खूप चांगला आहे, कारण की ज्याला गेमिंगचे म्हणजे कस्टमायझेशन आवडते त्यांच्यासाठी. तर याच्यात तुम्हाला कस्टमायझेशन कस्टमायझेबल ट्रिगर दिलेले आहे आणि येतो डायमेन्सिटी सेव्हन्टी फोर हंड्रेड या प्रोसेसरवर आणि याचा नाईन्टी एफ पी एस गेमिंगला सपोर्ट करतो. One point five K AMOLED one forty four हर्ट्झचा display आहे. याच्यात three D vapour cooling chamber आहे, सेगमेंट्स फोर. याच्यात तुम्हाला कॉर्निंग गोरिल्ला ग्लास सेवन आयचं प्रोटेक्शन मिळतं, चार हजार पाचशे नीटचा पीक ब्राईटनेस मिळतो. ओव्हरऑल हे सगळं बघायला गेलं तर या या रेंजमध्ये हा फोन पण चांगला आहे. तर पुढचा आहे तो म्हणजे एकदम टॉप लेवल आहे, रिअलमीचा पी थ्री प्रो. खरंच मित्रांनो, या प्राइस रेंजमध्ये हे प्रोसेसर स्नॅपड्रॅगनचं seven S Gen three processor मिळतं तुम्हाला. त्याचबरोबर one point five K quad curve display मिळतो. कॅमेरा बघायला गेलं तर सोनीचा I M X eight nine six sensor आहे, फिफ्टी प्लस टू मेगापिक्सलचा रिअरला भेटतो तुम्हाला, सोळा मेगापिक्सलची सेल्फी भेटते, सहा हजार मिली एम्पियरच्या मिली एम्पियरची बॅटरी आणि ॲक्टिव्ह वॉटचा चार्जर. तर मित्रांनो, तुम्ही एक ऑलराऊंडर फोन बघत असाल तर तुम्ही तर हा आहे रिअलमीचा पी थ्री अल्ट्रा. खरंच मित्रांनो, याच्यात तुम्हाला डायमेन्सिटीचं eight three five zero processor या प्राइस रेंजमध्ये भेटणं शक्य नाही. त्यात four K sixty F P S shooting करू शकता तुम्ही, वन पॉईंट फाईव्ह के रेझोल्युशनवाला डिझाईन, स्पेसिफिकेशन थोडे सेमच आहेत. I P sixty nine rating, सहा हजार मिली एम्पियरची बॅटरी, आठ वॉटचा चार्जर, फिफ्टी प्लस एट मेगापिक्सलचा कॅमेरा, सोळा मेगापिक्सल सेल्फी जाऊ शकता, कारण हा मोबाईल या प्राइस रेंजमध्ये खरंच खूप चांगला आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? अशाच टेक व्हिडिओसाठी आपल्या Tech Bite चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा.